तो व्हिडिओ आहे, हे रियालिटी आहे.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आता इथे आम्ही दोघी जाऊ, मी चपाती खातोय आणि माझी जाऊ बिस्किट खात आहे. आम्ही दोघी पितो इथे चहा. मी खात आहे रात्रीचा आवडलेला मांडा आणि माझी जाऊ बिस्किट खात आहे. असं नाही म्हणत आहे की एक घेऊ. आणि दोन पुढे घेऊन बसली आहे.
हे बाई मुलांसाठी ठेवलाय मी.
मस्त लागलं. इथे मी एवढी खुश यासाठी आहे की मी पटकन भाजी बनवणार आहे आणि मी लेट चपात्या बनवणार आहे, त्यामुळे वटा तिला पुसावा लागेल. जेवढा कंटाळा मला कामं करायचा येत नाही त्यापेक्षा दुप्पट कंटाळा येतो तर तो म्हणजे गॅस ओटा पुसायचा. मला कुठलंही काम सांगा मी आवडीने करते, पण गॅस ओटा पुसणं म्हटलं की माझ्या खूप जीवार येते. पण कधी कधी मी पुसत असते, ते पण मन नसताना.
आय हाय गलती क्या हुआ?
याच्यामधून उडला चटका लागला मला. असं करायचं? अरे बरं ठीक आहे, मला माहित नाही ना.
आणि तू माधुमीला दाखवलं आणि मला नाही दाखवलं. आता बघ तू आता.
आता याच्यात पण काही दाखवायची गोष्ट आहे का?
हो.
तू तर तिला जगू नाही देशील बेटिया.
हो मग.
कैसे कैसे लोगों को होती है पुरे मेंटल. काल बुद्ध पौर्णिमा होती, त्यासाठी मी हा पूर्ण सेट काढला होता. सकाळी उठल्या उठल्या मी मूर्ती वगैरे, त्याच्याजवळचे फुलं वगैरे सर्व आणि हे सामान काढलेलं पिशवीत वगैरे भरून ठेवलं. आता फक्त ठेवायचं होतं. जसं काढलं, जिथून काढलं, जशा अवस्थेत होतं तसं मला हे ठेवून द्यावं लागतं, नाहीतर मग तुम्हाला माहितीच आहे खाली बसलेली बाई कशी काय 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 करत राहते. आणि एका अर्थाने बघितलं तर त्यांचं बरोबर आहे, नाही तर मग करत बसते आपल्यासारखी बडबड. चल मी जेवायला. आजचं वातावरण बघून तर असं वाटत आहे पावसाळा सुरू आहे, उन्हाळा नाही. बघा थांबा, मला तर पावसाळाच वाटत आहे. खेळून खेळून खूप दमले. हे माझं टक्कू, मेरा चांद का तुकडा. नो, चांद का तुकडा कॅन्सल. मी एवढ्या प्रेमाने आवाज दिला, आता जेवायला यायचं नसेल तर सांगून द्यायचं मला जेवायला यायचं नाही. ओरडून कशाला सांगायला पाहिजे, नाही का तर जमानाच नाही. इथे गोष्ट करत आहे मी मीनूची. मी मीनूला प्रेमाने दोन तीनदा आवाज दिला तर एवढी खवडून मला बोलली. आणि मी इथे करत होते व्हिडिओ एडिटिंग, तर हे दोन बंदर आले मला डिस्टर्ब करायला. क्या चालू है मॅडम? मॅडम का चालू है मेकअप हुआ, जो मेकअप हुआ जैसा कब नहीं दिखता <laughs> क्योंकि मॅडम बस स्किन केअर करती है आणि मी सुद्धा. आम्ही फक्त स्किन केअर करतो. आणि मी घरी असली तर अजिबात पावडर लावते, फक्त सनस्क्रीन असतं. आणि मला बाहेर जायचं असलं त्याच वेळेस मी पावडर लावते चेहऱ्याला, अन्यथा नो. आता तर आली होती मी काहीतरी करायला, पण ही मेनू दिसली मला इथे.
मग म्हटलं जरा हिचं होऊ द्या, आपण काहीतरी करावं खुरापाती. चल तुझं पेडिक्युअर करून देऊ का?
हा काय
हा पेडिक्युअर क्या बोलती तू?
बाई, तू कोणत्या कोर्स करून आली? कुठं ब्युटी पार्लर करून आलीस तू?
कोर्स काय करायची गरज आहे? व्हिडिओ बघितलं की तसंच करून बघायचं. भाजी करूनच बघतो ना आपण, केक करून बघतोच ना आपण, ते करून बघायला काय चाललंय?
तो व्हिडिओ आहे, हे रियालिटी आहे बाबा.
<laughs> तो एक बार करने में क्या जा रहा है, हो गया तो अच्छा, नहीं हो गया तो नहीं हो गया. खरं तर आली आहे मी इथे नेल पेंट काढून परत लावायला, पण आता मॅडम तिथे तयार होत आहेत, त्यामध्ये लुडबुड करून दोन तीन शिवाय ऐकून घेण्यापेक्षा इथे आपण जरा शांत बसावं, म्हणजे त्यांचं झालं की मग आपण करावं. तेवढ्यातच आले माझे मिस्टर ड्युटीवरून आणि त्यांनी आणि आज मी सेम सेम घातलं आहे पिंक कलरचं. ते बघून तुम्हाला असं वाटत असेल की किती प्रेम आहे दोघांमध्ये, असं तर असं काही नाही आहे, बकवास आहे पूर्ण. सर्व सर्व मस्का यासाठी आहे. आता मला त्यांना द्यावं लागेल जेवण.
जेवणाला मी लग्नात.
हो का, बरं झालं. आता मला असं वाटलं जेवणच मागता का, <laughs> बाकी तर नाही. जेवण दे, कपडे धो, बस खतम, टाटा बाय बाय.
ही बोली छो.
पहाटे उठल्यापासून तर रात्रीचे बारा वाजेपर्यंत यांची एनर्जी अशीच राहते. थोडंसं काम केलं तर आपण मात्र थकतो, पण हे अजिबात नाही. तू कुठं चाललीस?
चालली बघते ना पत्ता बित्ता शोधून.
कुठे? अच्छा ड्युटीला.
येस.
हिला घेऊन जा सोबत,
तू कुठं निघालीस?
तुझ्या सोबत.
ए चल हो तिकडे, हो आतमध्ये. आपले त्यांना कोपऱ्यात.
आता एवढ्या उन्हामध्ये जाते का? ऊन सावली ऊन सावली सुरू आहे. काली होशील ना तू, काली होशील ना तू. ए बिट्टू सोबत खेळून झाल्यानंतर मी घेतला माझा चहा आणि बसलेली होती हॉलमध्ये. तर इथे मॅडम घेत आहेत कूलरची हवा, कारण आज होतं थोडंसं गरम. आणि माझा टकलू बसलेला आहे इथे कार्टून बघत, कारण दोन कार्टून गेलेले आहेत बाहेर खेळायला. चहा पिल्यानंतर मी थोडा वेळ बिट्टूकडेच बसलेली होती जोपर्यंत मुलं आले नाहीत, कारण की ती मग खूप घाबरते आणि रडते सुद्धा. आणि आज मीनू मला सांगूनच गेली होती की मला जरा ड्युटीवरती थोडा वेळ होणार तर तू स्वयंपाक करून घे. मग कशाची भाजी करू काय करू हे जास्त मी डोकं लढवलं नाही. मी म्हटलं आज मीनू गेली कामावर तर आपण आज खिचडीच बनवून टाकूया. तर अशा पद्धतीची खिचडी मला खूप आवडते. कांदा, हिरवी मिरची, जिरं, कापून घेतलेला लसूण, टोमॅटो आणि हळद मीठ, मुगाची डाळ आणि तांदूळ आणि त्यासोबत आचार, एक नंबर खिचडी. माझं जेवण झालं होतं. मीनू आली ड्युटीवरून आणि बसली जेवायला. इथे मी आईस्क्रीम खात होती आणि बिट्टू इथे मोबाईलमध्ये काहीतरी रिकामे कामं करत होती. मी मीनूला असं वाटलं की बिट्टू आणि माधुरी काहीतरी मोबाईलमध्ये बघत आहे. मग तिने पण जिराफासारखी मान उंच करून मोबाईलमध्ये बघितलं.
ए माकड, मंकी है रे मंकी, कसं चाललं? अरे पडली असती हळू. बिट्टूचं नेहमीप्रमाणे आपले डॉल आणि बाकीचे खेळणी घेऊन बसून एकटंच खेळणं सुरू आहे. रात्रीचे साडे दहा वाजले बघा. ही मुलगी मुलांना एवढी त्रास देते. चला झोपायला. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.